मित्रांनो, आपण बघू शकता आता मी फिल्म सिटी रोड हा बनेटो हॉटेल समोर आहे आणि इकडे जयमाला ब्रिजचं काम चालू आहे. परिस्थिती बघू शकता, हा रोडवर पूर्णपणे कंकड पडलेला आहे. हे बघू शकता पुणे पूर्णपणे कंकड पडलेला आहे. इकडे हा खड्डा आहे, इकडे पण पडलेला आहे आणि पूर्णपणे धूल उडत आहे. याचा जबाबदार कोण? इकडे कुठला बाईक स्लिप झाला, कुठला मोठा अपघात झाला, इकडे बघू शकता इकडे पण खड्डा पडलेला आहे आणि पूर्णपणे कंकर पडलेला आहे. इथला कुठला पण बाईक स्लिप झाला, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणी अपघात झाला, तिकडे तुम्ही बघू बघू शकता ब्रिजचं काम चालू आहे, एक पण ट्रॅफिक वॉर्डन उभा नाही. याचा जबाबदार कोण? महानगरपालिका इकडे साफसफाई करते की नाही करते? पूर्णपणे धूल आहे. ही परिस्थिती तुम्ही मुंबईमध्ये बघू शकता. फिल्म सिटी रोड गोरेगाव ईस्टचा आताचा लेटेस्ट तुम्हाला. माझ्या महानगरपालिकेला हा रिक्वेस्ट आहे की जो मुंबईचा आता पॉल्युशनचा रिपोर्ट आलेला आहे, याचा म्हणजे मुंबईचं जे रँक आहे, म्हणजे जो मुंबईचे एअर पूर्णपणे पॉल्युटेड आहे, याचा जिम्मेदार कोण? तो बघ बघायला गेले की हे बघू शकता तुम्ही, ही आताच्या परिस्थिती आहे रात्रीच्या बारा वाजताचा. याच्यावर महानगरपालिकेने लक्ष द्या. आणि हे हे बघू शकता पूर्णपणे याच्यावर कंकड, धूल, मिट्टी पडलेलं आहे. याच्यावर महानगरपालिका लक्ष देत का नाही? ॲक्सिडेंट होतो, लोक आजार पडतात. आणि इकडे हा किराण बघू तुम्ही बघू शकता की पूर्णपणे बाहेर उभा आहे. इकडे एक पण ट्रॅफिक वॉर्डन नाही, म्हणजे कोण पण नाही. तर महानगरपालिका याच्यावर पण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, याच्यावर पण लक्ष द्या. कुठला अपघात नाही झाला पाहिजे, कोणाचा जीव नाही गेला पाहिजे. जोगेश्वरीमध्ये बावीस वर्षाची मुलगीचा जीव गेलेला आहे. फक्त बिल्डिंगचा कन्स्ट्रक्शन चालू होता, वरून एक ब्लॉक पडला आणि डोक्यावर पडल्यानंतर त्याचा डेथ झाला. इकडे अपघात नाही झाला पाहिजे म्हणून जे पण जयमाला ब्रिजचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे, याच्यावर लक्ष द्या आणि रोड साफसफाई करून घ्या. हा कंकर हटून तुम्ही इकडे साफसफाई करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.